गेल्या 5 वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबद्दल मोठी अपडेट समोर आली आहे. दिवाळीनंतर टप्प्याटप्प्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू होतील, ज्या डिसेंबर शेवट किंवा जानेवारी सुरुवातीला संपतील. महापालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत वेगवेगळ्या टप्प्यात होतील. यांच्या तारखा लवकरच जाहीर होऊ शकतात. राज्य निवडणूक आयोगाच्या माध्यमातून नाशिक विभागीय बैठक नुकतीच पार पडली आहे. यामध्ये नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक आणि नव्याने समाविष्ट करण्यात आलेल्या अहिल्यानगर या जिल्ह्यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. ही बैठक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आली होती. निवडणूक होण्यापूर्वीची 4 महिन्यांची पूर्वतयारी, मतदार यादी, मतदान केंद्रांची निश्चिती, आवश्यक साहित्याची उपलब्धता आणि मनुष्यबळ यावर चर्चा झाली. यावेळी विभागात एकूण 50,45,000 मतदार असल्याची माहिती देण्यात आली. 4,982 मतदान केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. यासाठी सुमारे 8,500 युनिट्स लागणार असून 30% मतदान केंद्राची वाढ झाली आहे. निवडणूक आयोगाने स्पष्ट केलं आहे की यंदाच्या निवडणुका स्टँडर्ड आणि पारदर्शक पद्धतीने घेतल्या जातील. वॉर्ड आरक्षण निश्चित करण्यासाठी 2011च्या जनगणनेचा आधार घेण्यात येणार आहे आणि ओबीसी आरक्षण लॉटरी आणि रोटेशन प्रणालीद्वारे ठरवलं जाईल. 1 जुलैपर्यंत मतदार यादीत नाव असलेल्यांनाच अंतिम मतदार मानलं जाणार आहे. आयोगाला मतदार जोडणं किंवा वगळण्याचे अधिकार नाही आहेत. यावेळी निवडणुका फेज वाईज होतील आणि प्रारूप प्रभाग रचना वेगवेगळ्या ठिकाणी तयार करण्यात आली आहे. विभागीय आयुक्तांच्या उपस्थितीत हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सर्व प्रक्रिया राबवण्यात येत आहेत. ईव्हीएम मशीनबाबत काही काळ शंका उपस्थित केली जात होती, मात्र आयोगाने स्पष्ट केलंय की यामध्ये काहीही संशय घेण्यासारखं उरलेलं नाही. व्हीव्हीपॅट सारखी यंत्रणा वापरण्यात येणार नाहीये, कारण ती वेळ खाऊ ठरते. विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जिथे एकाहून अधिक उमेदवार निवडावे लागतात, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर होणार नाही. मतदान केंद्र तळमजल्यावर ठेवली जातील आणि मतदारांसाठी सर्व आवश्यक सुविधा पुरवण्याचा प्रयत्न केला जाईल. सध्या तरी निवडणूक कधी लागेल हे निश्चित नाही, मात्र दिवाळीनंतर निवडणुका होण्याची शक्यता आहे. प्रसार माध्यमं आणि वर्तमानपत्रांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचून मतदानाचा टक्का वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. एकूणच निवडणूक आयोगाने निवडणुका पारदर्शक आणि सुरळीत पार पडाव्यात यासाठी सर्व तयारी सुरू केली आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका विभागासाठी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. या संदर्भातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. त्यासाठी sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.